देशाचा एक क्रमांकाचा शत्रू दाऊद इब्राहिम. आपल्याला सर्वांना ठाऊक आहे की 1993मध्ये दाऊद इब्राहिमच्या माध्यमातून मुंबई शहरामध्ये बॉम्बब्लास्ट करण्यात आले. साधारणतः 250पेक्षा जास्त निरपराध लोकांचं दुःखद निधन झालंय. 700 निरपराध लोक त्या ठिकाणी जखमी झाले, हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. आणि या कटामध्ये प्रमुख आरोपी असलेला सलीम कुत्ता हा दाऊद इब्राहिमचा प्रमुख शूटर, ज्याने या बॉम्बस्फोटची अंमलबजावणी केली. या सलीम कुत्ताच्या सोबत नाशिकचं आत्ताही या क्षणाला पण उबाठा शिवसेनेचं महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर याच्या फार्म हाऊसवर त्या सलीम कुत्ताच्या सोबत डान्स पार्टी संपन्न झालेली आहे. आपण ते डान्स पार्टीचा जर व्हिडिओ बघितला तर मै हूँ डॉन आणि त्याच्यासोबत त्या सलीम कुत्ताच्या सोबत सुधाकर बडगुजर आणि त्याचे काही साथीदार त्या ठिकाणी ती डान्स पार्टी एन्जॉय करतायत. मला वाटतं की ही अतिशय गंभीर बाब आहे. देशद्रोह्यांशी असलेला हा इतका जवळीकीचा संबंध आणि म्हणून आज सभागृहामध्ये या संदर्भामध्ये SITच्या माध्यमातून चौकशी करण्याची जी विनंती करण्यात आली ती मान्य करण्यात <clears throat> आलेली आहे. आणि या SIT चौकशीच्या माध्यमातून मला वाटतं की अनेक गोष्टी त्या ठिकाणी पुढे येतील. सुधाकर बडगुजर काही वर्षांच्या पूर्वी नाशिकमध्ये रोजीरोटीच्यासाठी आलेला आणि आज शेकडो कोटींचा मालक त्या ठिकाणी झालेला आणि म्हणून एवढा पैसा कुठून आला? ते हा पैसा अतिरेक्यांना पुरवतात का? सुधाकर बडगुजरला कोणाचा वरदहस्त आहे? कारण कोणी मोठ्या व्यक्तीचा वरदहस्त असल्याशिवाय असं कृत्य सुधाकर बडगुजर करू शकत नाही आणि म्हणून याची सखोल चौकशी झाली पाहिजे. सुरुवात आहे, चौकशी झाल्याच्या नंतर पुढे कोणाकोणाचे काय काय संबंध आहे, काही गोष्टी रेकॉर्डवर असतील. जर तुम्हाला इतका ठाम विश्वास आहे तर कदाचित सत्य असेल.